हा पक्ष एकला माझा, ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू, अवघ्या हिंदुत्वाची शान. शिवछत्रपती रक्तात आमच्या, हृदय पावन राम, संस्कार आम्हावर संघ शक्तीचे, सार्थ हो अभिमान. हा देश घडविण्या सदैव तत्पर पक्ष भाजपा. भाजपा, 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 भाजपा.
सत्ता का खेल तो चलेगा, सरकारें आएंगी, जाएंगी, पार्टियां बनेगी, बिगड़ेंगी, मगर ये देश रहना चाहिए, इस देश का लोकतंत्र अमर रहना चाहिए.
हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो.
नमस्कार, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपलं स्वागत. नवी मुंबईमध्ये महानगरपालिकेचे रणधुमाळे चालू आहे. नवी मुंबईचं राजकीय वातावरण तापलेलं आहे. आपण आलो आहोत सानपाडा प्रभाग क्रमांक 19 येथे आढावा घेण्यासाठी. निवडणूक प्रमुख आणि माजी खासदार संजीवजी नाईक या ठिकाणी आलेले आहेत. आपण जाणून घेणार आहोत या प्रभागामध्ये. सर, आम्ही या प्रभागामध्ये ग्राउंड रिपोर्ट घेतलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणात कुरकुटे आणि त्यांच्याबरोबर असलेली सर्व टीम भाजपची ग्राउंड रिपोर्टमध्ये जवळजवळ 90%च्या वरती महिला आणि कार्यकर्त्यांचा रिपोर्ट आहे की या प्रभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भाजपलाच मतदान पडणार. काय सांगणार आपण?
प्रथमतः या ठिकाणी आपल्या चॅनलला मी शुभेच्छा देतो. नवीन वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं जावं अशी या ठिकाणी प्रार्थना करतो. सुनील कुरकुटे हे मागच्या वेळेस सुद्धा निवडणुकीसाठी या ठिकाणी उभे राहिले होते. भाऊ भापकर आता त्यांच्या जोडीला आहे, शिल्पा ठाकूर या ठिकाणी आहेत आणि शैलाताई पाटील. आम्हाला आनंद आहे की रामचंद्रजी आता आमच्या जोडीला आलेले आहेत. डॉक्टर इंजेक्शन घेऊन, गरज तिथे इंजेक्शन, गरज तिथे गोळी, नाही तर ऑपरेशन, बरोबर की नाही? त्याच्यामुळे मिलेनियम टॉवरपासून हे सर्व भाग हा आता एक चांगल्या पद्धतीचा प्रभाग, या भागातील आमच्या महिला भगिनी असतील, या भागातले आमचे युवक लोक असतील, या भागातले ज्येष्ठ नागरिक असतील, हे सर्व लोक माननीय गणेशजी नाईक साहेब, माननीय मंदाताई म्हात्रे, संदीपजी नाईक, मोदी साहेब, फडणवीस साहेब, रवींद्र चव्हाण साहेब या आमच्या सर्व टीमचा एक खूप छानपैकी या ठिकाणी काम झालेलं आहे. मी ज्या ज्या ठिकाणी जातोय मोठा प्रतिसाद या परिसरामध्ये आहे. हा मूळचा भारतीय जनता पक्षाचा आणि संघ विचाराचा हा विभाग आहे आणि म्हणून लोक वाट बघतायत की अनेक वर्षानंतर कमळ इकडे फुलणार आहे. लोकांना परिवर्तन पाहिजे. अनेक वर्षाची मक्तेदारी यावेळेस लोक मोडून काढणार आहे आणि म्हणून जी ग्राउंड रियालिटी आहे ती खरी आहे की या ठिकाणी 99% नाही, 100% कमळ फुलणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी फक्त गाफील न राहता आमचा कार्यकर्ता उतरणार, लोकांपर्यंत पोहोचणार आणि या विभागाचा खऱ्या अर्थानं विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आमचा वचननामा, जाहीरनामा, आमचा कार्य अहवाल हा लोकांपर्यंत जाईल आणि मला विश्वास आहे की मंदाताईंनी केलेलं काम, गणेश नाईक साहेबांनी केलेलं काम, या विभागात झालेलं प्रगती या सर्वांचा आमच्या पक्षाच्या उमेदवारांना उपयोग होईल आणि भविष्यामध्ये नवी मुंबई महापालिकेमध्ये महापौर करण्यासाठी हे चारही शिलेदार जाऊन आमचा महापौर करतील असा विश्वास व्यक्त करून माझ्या सर्व कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Sawal Maharashtraला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.